श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, यशाची प्रार्थना करा, दिखावी गोष्टीत फसू नका. एकदा एक जिज्ञासू संन्यासी सत्याच्या शोधात भटकत होता. शोध घेत असताना तो एका आश्रमात पोहोचला. त्या आश्रमाचा नियम होता, ज्याला सत्य प्राप्त करायचे आहे त्याला तिथेच राहावं लागेल. जिज्ञासू गुरुला भेटून त्याची सर्व जाणण्याची इच्छा व्यक्त करतो. तेव्हा गुरु त्याला म्हणतो, तू इथे राहू शकतोस, पण तुला एका महत्त्वाच्या नियमांचं पालन करावं लागेल, जे सगळ्या साधकांसाठी अनिवार्य आहे. तो नियम आहे, एक वर्ष संपूर्णपणे मौन पाळावं लागेल. तुला वर्षात फक्त एकदाच एक गोष्ट बोलण्याची संधी मिळेल. जिज्ञासू या गोष्टीला तयार होतो व तिथे राहून ध्यान साधनेचा अभ्यास करू लागतो. एक वर्ष पूर्ण झाल्यावर तो दिवस उगवतो जेव्हा त्याला त्याचे मनोगत व्यक्त करून प्रश्न विचारायचा होता. बोलण्याची वेळ येते तेव्हा तो म्हणतो, इथे बिछाना फार कडक आहे, झोपायला त्रास होतो. त्यानंतर तो पुन्हा तेथे एक वर्ष राहायचं ठरवून मौन साधनेचा अभ्यास चालू ठेवतो. दुसरं वर्ष पूर्ण झाल्यावर पुन्हा तो दिवस उगवतो जेव्हा त्याला त्याचं म्हणणं गुरूंसमोर मांडण्याची संधी मिळते. तेव्हा तो म्हणतो, इथलं जेवण अजिबात चांगलं नाही, मला कितीतरी वेळा उपाशीपोटी झोपावं लागतं. पुन्हा 12 महिने साधना करून तिसरं वर्ष पूर्ण होतं आणि त्याला बोलण्याची संधी मिळते. तेव्हा तो म्हणतो, मला येथून जायचं आहे. हे ऐकून गुरु त्याला म्हणतात, ठीक आहे, असंही 3 वर्ष तुझ्या मनात केवळ तक्रारीच चालू होत्या, तू लक्ष सत्याकडे गेलंच नाही. वरील गोष्टीवरून हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की सत्यप्राप्तीची आस असूनही जिज्ञासू आश्रमाच्या बाहेरील व्यवस्थेमध्येच गुंतला आहे. त्यामुळे त्याला जो आध्यात्मिक लाभ मिळायचा हवा होता तो त्यापासून वंचित राहिला. माणूसही आयुष्यात घडणाऱ्या घटना पाहून दिखाऊ सत्यात अडकतो. दिखाऊ सत्य म्हणजे अशी दृश्य जी पाहिल्यावर माणूस दुःखी होतो आणि त्यालाच खरं मानतो. खरं तर त्याला दिखाऊ सत्याच्या मागे दडलेल्या सत्याचा समजून घ्यायचं असतं, अर्थात फक्त सत्य टॉस प्रार्थनेवर लक्ष द्यायचं आहे. चला या दिखाऊ सत्याला व सत्याला टॉसला एका उदाहरणातून समजून घेऊ. समजा खूप जोरात पाऊस पडतोय म्हणून तेच सत्य समजून माणूस हवालदिल होतो आणि तक्रार करायला लागतो. पण जेव्हा पावसाच्या मागे लपलेला सूर्य दिसतो तेव्हा तो सत्य टॉस पाहतो. प्रत्यक्षात सूर्य आकाशात असतोच, फक्त पावसामुळे दिसत नसतो. सूर्याला पाहून सूर्यासाठी धन्यवाद हे म्हणणं तुम्हाला दिखाऊ सत्यापासून मुक्त करतं. या समजेसह मुसळधार पावसाकडे पाहून हे म्हणू नका, केवढा पाऊस पडतोय, किती त्रास आहे. उलट म्हणा, thank you for the sun. याप्रमाणे आजाराला पाहून असं म्हणू नका, शरीरात किती त्रास आहे. उलट याच्या मागे लपलेल्या स्वास्थ्याला पाहून म्हणा, चांगल्या आणि संपूर्ण स्वास्थ्यासाठी धन्यवाद. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात जे हवं आहे तेच आकर्षित होईल. तुम्ही दिवसभर जे म्हणता किंवा विचार करता तेच होईल. दिवसभर जर कोणी विचार करत असेल किती आजार पसरत आहेत, जीवनाची काही शाश्वती नाही, कधीही कोणतीही दुर्घटना होऊ शकते, माझ्याबरोबर तर असं होणार नाही ना, तर तो जीवनात याच गोष्टीला आकर्षित करेल, यात काहीच शंका नाही. माणूस एका अशा लोखंडाच्या तुकड्यासारखा आहे ज्याच्यात सत्याचं ज्ञान घातलं तर तो चुंबक बनेल आणि दिखाऊचं सत्य घातलं तर पितळ. पितळ म्हणजे बेहोशी. दिखाऊ सत्यात संपूर्ण सत्याची दृढता मिळवण्यासाठी काय करावं हे आणखी एका उदाहरणामधून समजून घेऊया. एकदा एक माणूस जहाजातून समुद्र सफर करत होता. अचानक जहाज बुडलं, पण तो माणूस वाचला आणि एका बेटावर पोचला. आता तो त्या बेटावर एकटाच आयुष्य जगत होता. त्याने झाडांच्या फांद्या गोळा करून एक झोपडी बनवली. एके दिवशी तो मासे पकडून परत येत असताना झोपडीला आग लागली असल्याचं त्याला दिसलं. ते पाहून त्याच्या मनात तक्रारखोर विचार यायला लागले. अरे रे रे, किती वाईट झालं, किती कष्टाने मी झोपडी बनवली होती, मात्र आता तिला आग लागली. या घटनेने तो खूप दुःखी झाला. तेव्हा त्याने पाहिलं की एक जहाज येत आहे. मग ते पाहून खूप खुश झाला. चला, आता या निर्जन बेटापासून मुक्ती मिळणार, आता मी परत घरी जाऊ शकेल, असा विचार करून त्याने जहाजाच्या कॅप्टनला विचारलं, तुम्ही या निर्जन बेटावर कसे आलात? त्याने सांगितलं, आम्ही आगीचा धूर पाहिला आणि आम्हाला शंका आली की इथे काहीतरी आहे, बहुतेक कोणीतरी अडकलं असावं, बस असा विचार करून आलो, नाहीतर इकडे यायचा आमचा विचार नव्हता. या घटनेत त्या माणसाने झोपडी जळाल्याबद्दल तक्रार केली होती, पण त्या घटनेचा अर्थ होता दुःख भरे दिन बीतरे भैया अब सुख आयो रे. म्हणून लगेच दुःखी होऊ नका, दिखाऊ सत्यामध्ये वाहून जाऊ नका, तर टॉस करा. टॉसचा अर्थ आहे घटनेतल्या ईश्वरी गुणांना पहा. समजा दिखाऊ सत्य हे आहे की माझ्याजवळ कार नाही, तेव्हा त्याच्याबरोबर ईश्वराचा कोणताच गुण जोडता येईल ते बघा. ईश्वराचा गुण आहे सर्वत्र उपस्थित असणं. जर तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी योग्य वेळी उपस्थित राहू शकतात. याचप्रमाणे तुम्ही विचार करू लागलात, आमच्या घरात भांडणच होऊ नयेत, तेव्हा तुम्हाला ईश्वरामधील प्रेमाने गुण पाहायला हवेत. भांडणं आपोआपच समाप्त होतील. खरं तर स्वास्थ्य, प्रेम, आनंद आणि समृद्धी यांना तुमच्या जवळ येण्याची इच्छा असते. ते तुमच्या दरवाजाजवळ या विचाराने उभे राहतात की कधी समोरचा मनुष्य दिखाऊ सत्यातून बाहेर येईल आणि आम्ही आत प्रवेश करू. पण हा तर दिखाऊ सत्यालाच पकडून बसला आहे, सोडतच नाही. माणूस दिखाऊ सत्यामुळे आजारावरच लक्ष केंद्रित करतो, स्वास्थ्याकडे नाही. पण आता टॉस करायचा आहे, त्यामुळे तो एका अलौकिक तेजाने झळाळेल आणि प्रेम, साहस, आनंद, संतुष्टता, स्वास्थ्य त्यांच्या जीवनात आकर्षित करेल. त्याच्या उलट काही लोक जीवनात अयशस्वी होऊन आपली समस्या सांगताना म्हणतात, मी खूप वर्षापासून अपयश झेलत आहे, त्यामुळे आता माझा आत्मविश्वास कमी झाला आहे. मला माहिती आहे की ही माझी परीक्षा आहे, पण तरीही कधी कधी वाटतं मला सफलता मिळाली नाही तर काय होईल. अशा वेळी अपयशाला दिखाऊ सत्य समजून त्यात लपलेली सफलता पाहण्याचा प्रयत्न करा. तसं पाहिलं तर आपल्याला जीवनात एकच यश मिळवायचं, ते म्हणजे दिखाऊ सत्यावर विजय, अर्थात दुःखद विचारांमधून बाहेर येण्याचं यश. त्यानंतर उरलेलं सगळं यश आपणहून सहज चालत येईल. खात्री वाटत नसेल अब्राहम लिंकनचं जीवन पहा. त्यांना त्यांच्या सुरुवातीच्या काळात कितीतरी अपयश आलं, पण अखेर ते राष्ट्रपती बनले. ते कसं शक्य झालं असेल? केवळ एका विचारामुळे. अनेक वेळा अपयश येऊनही त्यांनी मी जीवनभर अयशस्वी ठरलो या विचाराला मनावर कधी स्वार होऊ दिलं नाही. यावरून ही शिकवण मिळते की आजच्या अपयशाकडे तुम्ही योग्य नजरेने पाहायला शिका. खात्री बाळगा, तुमचं प्रत्येक अपयश तुम्हाला प्रार्थनेकडे घेऊन जातं. तुम्ही फक्त तुमची प्रार्थना योग्य दिशेने होत आहे किंवा नाही याकडे लक्ष द्या. अनेकांना निसर्गाला हा नियम माहीत नसल्यामुळे जीवनात काही अडथळा येताच ते लगेच अपयशाचं लेबल लावून विचार करतात, मी यशस्वी होऊ शकत नाही, माझा उद्देश पूर्ण होणार नाही, कारण मी अपयशी ठरलो. वास्तविक अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. म्हणून तक्रारी सोडा, शोध घ्या आणि सत्य जाणून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.